शेतकरी मित्रांनो नमस्कार. सर्वप्रथम आपल्या युट्यूब चॅनलमध्ये सगळ्यांचं स्वागत. आजचा व्हिडिओ देत असताना आपण मिरची असेल, शिमला मिरची असेल किंवा इतरत्र बुलेट व्हरायटी असेल, तुमच्या मिरचीमध्ये ज्या पण व्हरायटी असतील याच्यामध्ये महत्त्वपूर्ण जो प्रॉब्लेम येतो तो प्रॉब्लेम म्हणजे तुमचा व्हायरस. आणि हा व्हायरस येऊ नये याच्यासाठी आपण कोणत्या पद्धतीने कामकाज केलं पाहिजे याच्याबद्दलची आपण आजच्या व्हिडिओमध्ये चर्चा करणार आहोत. त्यापूर्वी दादा तुमचं नाव, गाव आणि मोबाईल नंबर सांगा एकदा.
माझं नाव रामदास मारुती गांगुर्डे. माझा मोबाईल नंबर आहे 9657395328.
बरं, शिमलाची कोणती व्हरायटी आपली?
ही आशा F1.
आशा पण. बरं, आता लक्षात घ्या, कामकाज करत असताना आलेलं शेड्यूल सुरुवातीपासून आपण दिलेलं ड्रिंचिंग असेल, आळवणे असेल, आपण त्या वेळोवेळी करणं. त्याचबरोबर याच्यासाठी जो आपण व्हायरस येतो तो काय येतो आपण हे पण समजून घेणं गरजेचं आहे. त्याच्यामध्ये तुमचे 2 ते 3 महत्त्वपूर्ण कारणं असतात की त्यामुळे व्हायरसचा प्रादुर्भाव आपल्याकडे वाढतो. मग त्याच्यामध्ये तुमची रूट डेव्हलपमेंट कमी असणं सर्वात महत्त्वाचा मुद्दा आहे. याच्याकडे आपण लक्ष देणं अतिशय गरजेचं आहे की ज्यावेळेस आपल्या झाडाची खाली मुळी चालत नाही किंवा रूट ज्यावेळेस डेव्हलप होत नाही त्यावेळेस नक्की त्याचा परिणाम वरती झाडावरती होतो, शेंड्याची वाढ थांबते, त्याच्यावरती व्हायरसचा प्रादुर्भाव वाढतो. त्यानंतर दुसरं कारण, ज्या वेळेस आपण रोपाची लागवड करतो, लागवड करत असताना जास्त वयाचं रोप आपल्याकडे नको, म्हणजे जास्त दिवसाचं रोप नको. जर जास्त दिवसाचं रोप असेल तर त्या रोपामध्ये नक्कीच खाली मुळीची जी कॉयल तयार होते, लक्षात घ्या, त्यामुळे त्या मुळीचा विकास खाली होत नाही आणि त्याच्यामुळे सुद्धा तुमचा व्हायरसचा प्रादुर्भाव वाढतो. त्यानंतर तिसरी गोष्ट, तिसरा जो मुद्दा आहे तो तिसरा मुद्दा म्हणजे तुमची पांढरी माशी. लक्षात घ्या, व्हायरस येण्याचे हे महत्त्वपूर्ण कारण आहे. त्याच्यामुळे पांढरी माशीमुळे सुद्धा तुमचा व्हायरसचा प्रादुर्भाव त्या ठिकाणी वाढू शकतो. आता हा झाला येण्याची कारणे, परंतु याच्यावरती आपण उपाययोजना. आता लक्षात घ्या, आपण लागवड करत असताना आपला बोध उंचीचा असावा, त्याच्यामध्ये मातीचं प्रमाण चांगल्या पद्धतीचं असावं, त्याचबरोबर आपण खत व्यवस्थापन चांगल्या पद्धतीचं केलेलं असावं, त्यानंतर आपण रूट कायमस्वरूपी डेव्हलप ठेवणं तितकीच गरजेची. आणि त्याचबरोबर आपण रोपांची लागवड करत असताना कुठेतरी 22-25 दिवसाच्या दरम्यानचे रोपं आपण लागवडीसाठी योग्य रोपांची आपण लागवड करणं हे महत्त्वपूर्ण फवारणी. त्यानंतर आपण व्हायरससाठी प्रिव्हेंटिव्ह फवारणी घेणं. त्यानंतर व्हायरस जे आपल्या कमतरतेमुळे येतो, म्हणजे जे पण अन्नद्रव्यांची कमतरता त्याला भासते त्यामुळे सुद्धा आपल्याकडे व्हायरसचा प्रादुर्भाव वाढतो. त्यामुळे त्याच्यासाठीच्या फवारण्या वेळोवेळी घेणं हे सर्वात महत्त्वाचे कारण आपल्याकडे असतात. त्याच्यावरती उपाययोजना करणं गरजेचे आहे. या पद्धतीने तुम्ही लागवड केली, परंतु आता फवारणी नियोजन करत असताना कुठेतरी आपला एक 25-30 दिवसाचा प्लॉट असेल, अशा प्लॉटमध्ये आपल्याला पहिली फवारणी त्या ठिकाणी घ्यायची. त्याच्यामध्ये तुम्हाला फायटोट्रॉन कंपनीचं झिलॉन घ्यायचं आहे 200 लिटर पाण्यासाठी. लक्षात घ्या, योग्य प्रमाणात आपल्याला फवारणी घ्यायची. त्याच्यामध्ये तुम्हाला फायटोट्रॉन कंपनीचं झिलॉन 800 मिली, कॉन्फिडर सुपर 80 मिली ही एक फवारणी आपण काढून घ्यायची. 3 ते 4 दिवस जाऊ द्या. जर आपल्याकडे व्हायरसचा प्रादुर्भाव 1-2 झाडावरती जास्त दिसत असेल तर आपण परत सेकंड फवारणी घ्यायची. त्याच्यामध्ये तुम्हाला घ्यायचं चिलेटेड झिंक 100 ग्रॅम. लक्षात घ्या, व्यवस्थित पद्धतीची फवारणी आहे, आपण प्रमाण अतिशय प्रमाणात आपण घेणं गरजेचं आहे. त्याच्यामध्ये तुम्हाला ताक घ्यायचं आहे 2 लिटर. लक्षात घ्या, गावठी जे आपण म्हणतो देशी गाईचं दुधाचं ताक असणं गरजेचं आहे. ते आपण साधारणतः 200 लिटर पाण्यासाठी 2 लिटर ताक घ्यायचं आहे. त्यासोबत आपल्याला परफेक्ट घ्यायचं आहे साधारणतः 250 मिली आणि त्यासोबत आपण एक बुरशीनाशक, मग तुम्ही रोको घेत असाल तर 250 ग्रॅम घ्या, बाविस्टीन घेत असाल तर 250 ग्रॅम घ्या, कॉन्टॅक्ट फंगिसाईडमध्ये घेत असाल, एंट्राकॉल घेत असाल तर 500 ग्रॅम घ्या, Z78 असेल तर 500 ग्रॅम घ्या. या प्रमाणात आपण फवारणी करून घ्यायची. त्यानंतर याचसोबत कीटकनाशकची फवारणी सुद्धा आपल्यासाठी फार महत्त्वाची. कीटकनाशक घेत असताना आपल्याला बाहेर कंपनीचं लिसेंटा आपण त्या ठिकाणी घ्यायचं आहे. लिसेंटा घेत असाल त्यावेळेस लिसेंटा आपल्याला 200 लिटर पाण्यासाठी 50 ग्रॅम आणि टोमॅटो घ्यायचं, PI कंपनीचं टोमॅटो आपल्याला घ्यायचं 200 लिटर पाण्यासाठी 200 मिली. या प्रमाणात आपण एक फवारणी जर काढून घेतली तर नक्कीच आपल्याकडे व्हायरसचा प्रादुर्भाव त्या ठिकाणी कमी होईल. या दोन्ही तिन्ही फवारणी आपल्यासाठी फार महत्त्वपूर्ण होत्या. याचबरोबर झाडाचा फुटवा चांगला झाला पाहिजे यासाठी एक महत्त्वपूर्ण फवारणी आहे. त्याच्यामध्ये तुम्हाला घ्यायचं आहे कॉम्बिअप 100 ग्रॅम, लक्षात घ्या, मॅग्नेशियम सल्फेट 500 ग्रॅम, रुबिकॉन 250 मिली, कॅल्बॉर्न ॲग्रोचं रुबिकॉन घ्यायचं 250 मिली आणि त्यासोबत एक बुरशीनाशक स्कोअर आपण त्या ठिकाणी घ्यायचं आहे, स्कोअर 100 मिली. या प्रमाणात एक फवारणी घेतली तर नक्कीच आपल्याकडे फुटवा चांगला राहील, निरोगी व्यवस्थापन राहील. आता प्रत्येक पिकांमध्ये वेगळे वेगळे व्हिडिओ तुमच्यासाठी नक्की असतात, दररोजचे वेगळे वेगळे व्हिडिओ तुमच्यासाठी दिले जातात. परंतु याच्यानंतर आपण पावसामुळे येणारा ओला करपा असेल, त्यानंतर इतरत्र अडचणी, त्याच्यामध्ये तुमची फुलगळ होणं हा जो प्रॉब्लेम आहे याच्यासाठीचा वेगळा व्हिडिओ तुमच्यासाठी लवकरात लवकर आमच्याकडून देण्यात येईल. परंतु हे व्हिडिओ देत असताना शेतकऱ्यांनी फक्त जे प्लॉट बुकिंग केलेले, बरेचसे प्लॉट त्या ठिकाणी बुकिंग झालेले, आजही लोक बुकिंग करताय, लागवड करण्यापूर्वी बुकिंग करताय, परंतु बुकिंग केल्यानंतर आलेलं शेड्यूल वेळोवेळी फॉलोअप करणं तितकंच गरजेचं आहे. जर आपल्याकडून वेळोवेळी शेड्यूल फॉलोअप होत नसेल तर आपण नक्कीच प्लॉट बुकिंग करू नका आणि बुकिंग करणार असाल तर शेड्यूल वेळोवेळी फॉलोअप करा. त्याच्यासाठी तुम्हाला ऑफिसचे क्रमांक सांगतो 9834252214, 9168000503 आणि 504 या क्रमांकावरती संपर्क करून आपण आपले प्लॉट बुकिंग करून घेऊ शकता. काही अडचणी असतील विचारून घेत चला. त्याचबरोबर अशाच पद्धतीचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला कोणी नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.